आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
ज्या राजाकडे स्वतःच असं धर्माचं आणि नैतिकतेचं बळ नसेल त्याच्या प्रजेत देखील नैतिक बळ असू शकत नाही. म्हणूनच मी जितका विश्वास माझ्या सेनेवर करेन तितकाच आमच्या ज्ञानवंतांवर आणि ऋषी समाजावर ठेवेन, कारण तेच देशात आणि समाजामध्ये धर्म कायम ठेवतील. माझी गुरुदेवांना विनंती आहे की ज्या प्रकारे महाराज मनूंच्या काळापासून रघुकुळातील 40 पिढ्यांच्या राजांना मार्गदर्शन करत आले आहेत, त्याच प्रकारे आमच्यावर देखील गुरुदेवांची कृपादृष्टी अखंड राहावी. तसंच महर्षी जाबाली, महर्षी वामदेव, महर्षी कश्यप आणि पूज्य मार्कंडेय आदी आमचे ऋषीगण आध्यात्मिक दिशेने आम्हाला मार्गदर्शन करत राहतील, कारण आध्यात्मिक शक्तीच परमशक्ती आहे. तीच मनुष्याला नैतिक आणि धर्माचं बळ देते. ज्या राजाकडे स्वतःच असं धर्माचं आणि नैतिकतेचं बळ नसेल त्याच्या प्रजेत देखील नैतिक बळ असू शकत नाही. म्हणूनच मी जितका विश्वास माझ्या सेनेवर करेन तितकाच आमच्या ज्ञानवंतांवर आणि ऋषी समाजावर ठेवेन, कारण तेच देशात आणि समाजामध्ये धर्म कायम ठेवतील. जो देश धर्म आणि नैतिक मूल्यांच्या पायावर उभा राहत नाही त्याचा पराजय आणि विनाश निश्चित असतो. आर्य सुमंत, आर्य जयंत आणि महात्मा सिद्धार्थ आदी अष्टमंत्री मंडळाला माझी प्रार्थना आहे की ज्या प्रकारे ते पिताश्री महाराज दशरथांना त्यांच्या निर्भीक सल्ल्यांनी सहाय्य करायचे, त्याच प्रकारे निसंकोचपणे ते मला देखील नीतीचा मार्ग समजावतील आणि माझ्यातील वैगुण्याकडे माझं लक्ष वेधून घ्यायला कचरणार नाहीत. मी माझ्या प्रजेला आश्वासन देतो की मी धर्म, नीती, सत्य आणि न्यायाच्या आधारेच आपलं राज्य चालवीन. आजपासून प्रजेव्यतिरिक्त माझं स्वतःचं असं कुणीही राहिलं नाही.
कधी जीवनातल्या सर्वात प्रिय वस्तूचा जरी त्याग करायचा झाला तरी मी क्षणभर देखील विलंब करणार नाही आणि प्रजाहिताच्या माझ्या कर्तव्याकडे कधीही तोंड फिरवणार नाही. प्राणत्याग करेन, पण प्रजाहिताचा त्याग कधीही करणार नाही.